दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कळमना पोलीस ठाणे हद्दीतील आभा कॉलनी येथे राहणारे फिर्यादी संतोष कार्तिक साहू हे कळमना मार्केट येथे भाजीपाला व्यापारी आहेत. सात दिवसापूर्वी कळमना मार्केट येथून त्यांची ॲक्टिवा गाडी क्रमांक एम एच एकोणपन्नास व्ही सोळा बारा गाडीच्या डिक्कीत दोन लक्ष पंच्याहत्तर हजार पाचशे रुपये घेऊन घरी परत जात असताना पोलीस ठाणे कळमना हद्दीत भारतनगर शिक्षक कॉलनीकडे जाणाऱ्या रोडवरील टी पॉईंटजवळ एका स्प्लेंडर मोटरसायकलवर तीन अनोळखी इसमांनी येऊन फिर्यादीचे वाहन थांबवून अश्लील शिवीगाळ करून फिर्यादीला गाडीवरून पाडून फिर्यादीची ॲक्टिवा गाडी रोख रकमेसह एकूण किंमत तीन लाख पाचशे रुपयांचा मुद्देमाल जबरीने हिसकावून पळून गेल्याची तक्रार फिर्यादीने कळमना पोलीस ठाणे येथे नोंदवली असता सदर गुन्ह्याचे तपासात कळमना पोलिसांचे तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून व तांत्रिक तपास करून आरोपी जयराज उर्फ सोनू मोहन वर्मा, निलेश उर्फ दादू गंगाधर वर्मा, आनंदकुमार दामुराव वर्मा, रुपेंद्र उर्फ गोलू मंगलराम सारवा, दीनानाथ गजानन पौनीकर हे पाचही आरोपी राहणार कळमना, रजा उर्फ भुरू रियाज खान, कलीम सलीम खान दोन्ही आरोपी राहणार कामठी व नावेद राहणार यशोधरानगर नागपूर यांना सखोल विचारपूस केली असता या आठही आरोपींनी संगनमत करून गुन्हे केल्याची कबुली दिली असता पोलिसांनी आरोपींच्या ताब्यातून रोख रक्कम एक लाख सहा हजार रुपये, सात मोबाईल फोन व गुन्ह्यात वापरलेल्या दोन मोटरसायकल असा एकूण दोन लाख अडुसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपींना अटक करून पुढील तपास करीत आहे.